बदलत्या कृषी क्षेत्रात इतर क्षेत्रांप्रमाणेच कल्पकता आणि टेक्नॉलॉजीचा उपयोग करण्याला खूपच महत्त्व आले आहे. तुम्ही जर रोपवाटिका म्हणजेच नर्सरी चालवत असाल आणि विविध प्रकारच्या रोपे व बियाणांचे उत्पादन घेत असाल, जसे की शहाऐंशी शून्य बत्तीस व फुले दोनशे पासष्ट वाणाची ऊस रोपे, टोमॅटो, मिरची, काकडी व एक्झॉटिक व्हेजिटेबल्स इत्यादी सारखी भाजीपाला रोपे, आंबा, पपई, नारळ, डाळिंब, लिंबू इत्यादींसारखी फळबाग रोपे, हळद, आले इत्यादींसारखी मसाला पिकांची रोपे, तर तुम्ही AgroJagat बिझनेस ॲप वापरायलाच हवे. तुमचा व्यवसाय चार पाच गावांपुरता व ठराविक ग्राहकांपुरता मर्यादित न ठेवता AgroJagat बिझनेस ॲपच्या वापराने असंख्य ग्राहकांपर्यंत पोहोचवा. शेतकरी मोबाईलचा वापर करून उत्तम दर्जाची उत्पादने शोधत आहेत, जी तुमच्याकडे आहेत आणि तुमचा व्यवसाय अजूनही डिजिटल नसेल तर नक्कीच तुम्ही शेतकरी ग्राहक गमावत आहात. तर आत्ताच AgroJagat बिझनेस ॲप डाउनलोड करा. तुमच्या व्यवसायाची व उत्पादनांची माहिती अगदी काही मिनिटात द्या. AgroJagat ॲपमुळे नवीन ग्राहक तुमच्याशी थेट संपर्क करतील, ऑर्डर्स देतील आणि तुमचा व्यवसाय वाढेल, तेही फक्त मोबाईलवरून. वाढते ग्राहक, वाढती विक्री आणि त्यासाठी तुमच्या व्यवसायाचा खरा साथीदार फक्त AgroJagat बिझनेस ॲप.